नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील. नांदुरा शहर व तालुक्याचे अवैध धंदे करणाऱ्यावर पुन्हा एकदा कारवाई करण्यात आली. आज दिनांक 9 सप्टेंबर 2024 मिळालेला गुप्त बातमीवरून विनापरवाना अवैधरित्या देशी दारू विक्री करणार आरोपी नामे संजय राजाराम वाकोडे, वय 42 वर्ष, राहणार मोमिनाबाद, ता नांदुरा याचे विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अन्वये कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू संत्रा 999 कंपनीच्या 180 mlच्या 16 नग शिशा व इतर असा एकूण किंमती 1150 रुपयेचा प्रोवी मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करून 65 ई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, नांदुरा यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे पोहेका 520 राजू चौधरी, पोका 2499 संदीप ढोले यांनी केली आहे.